नमस्कार, माझे नाव समृद्धी उमेश कदम. इयत्ता सातवी तुकडी बच विद्यार्थिनी. प्रतिपचंद्र लेखेव वरदिष्णू विश्ववंदिता शासनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे, मरणाची कुणाला भीती? आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवायचं धाडस नियती सुद्धा करू शकत नाही. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने बाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. देशाला लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचे पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं ना मिटणार. हातात घेऊन तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य हे आपले महाराज. पेटवली राणांगणे, देह झिजविला मातीसाठी. मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची मरूनही हे स्वराज्य राखण्याची साध आहे. म्हणून तर आज लाखो करोडो मावळे महाराजांवर हसत हसत कुर्बान आहेत. ना चिंता ना भीती, ज्याच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. अरे घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस. ज्याच्या नावामुळे सळसळते रक्त, अशा शिवबाचे आम्ही भक्त. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र होता माझा अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात. अडकली होती भवानी माता माझी गुलामरूपी साखरदांड्यांच्या वेढ्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. होते त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार, पाठीवर दादोजींचा हात. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा. माजलूनी रणदुदुंबी राणांगणात, विजेत्याला खेचून आणलं त्यानं आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्यानं, जिंकून घेतलं दुर्ग. विशाल सागरालाही पायमान घातलं त्यानं बांधून सिंधुदुर्ग.
नजर त्याची गरुडापरी, पडली सिद्दीच्या जंजिरी. केली 9 वेळा स्वारी त्यानं, तरीही पडलं अपयश पदरी. असेल का दुःख यापरी? म्हणून झुकला नाही तो, वाकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. केला आव्हान त्यानं डच पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यानं ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्यानं दक्कनच्या भूमीत हलवले दिल्लीचे तख्त, उडवली दानादन औरंगजेबाची. नाव त्याचं छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!